सिंहगड रोड पोलिसांनी दुहेरी कारवाईत मोठा शस्त्रसाठा पकडला असून दोन अल्पवयीन मुलांसह चौघांना पकडले आहे. या चौघांकडून पोलिसांनी तब्बल चार पिस्टल तसेच तीन जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. धक्कादायक बाब म्हणजे एका सराईत गुन्हेगार असलेल्या अल्पवयीन मुलाने मध्य प्रदेशातून हे पिस्तूल आणून विक्री केल्याचं समोर आलं. त्या गुन्हेगारानेच काही महिन्यांपूर्वी अभिरुची पोलीस चौकीजवळ गोळीबार केला होता. या प्रकरणी पोलिसांनी दोन अल्पवयीन मुलांसह अनिकेत सोनवणे आणि तडीपार गुन्हेगार किरण शिंदे यांना पकडले आहे. या प्रकरणी सिंहगड रोड पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई वरिष्ठ निरीक्षक दिलीप दायंगडे, पोलीस निरीक्षक गुन्हे उत्तम भजनावळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक संतोष भांडवलकर, गणेश झगडे, विनायक मोहिते, राहुल ओलेकर आणि त्यांच्या पथकाने केली आहे. वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी सिंहगड रोड पोलीस हद्दीत गस्त घालत होते, तेव्हा पथकाला माहिती मिळाली की वडगाव येथील एका महाविद्यालयाजवळ अल्पवयीन मुलगा थांबला असून त्याच्याकडे पिस्तूल आहे. यानुसार पथकाने त्याला पकडले, त्याची झडती घेतली, त्याच्याकडे पिस्तूल मिळाले. अधिक चौकशीत त्याने सराईत गुन्हेगार असलेल्या दुसऱ्या अल्पवयीन मुलाकडून पिस्तूल घेतल्याची माहिती दिली. त्यानुसार पथकाने त्यालाही पकडले. चौकशीत त्याच्याकडून एक पिस्तूल जप्त केले, तर आणखी एक पिस्तूल अनिकेत सोनवणेला दिल्याची माहिती आहे. नंतर पोलिसांनी अनिकेतला पकडून त्याच्याकडून एक पिस्तूल जप्त केले.